आजरा महाविद्यालयाच्या रेहान शेखला ट्रिपल जंपमध्ये सुवर्णपदक. शिवाजी विद्यापीठाच्या विभागीय मैदानी स्पर्धेत आजरा महाविद्यालयाचा झेंडा उंचावला. प्राचार्य आणि क्रीडा विभागाच्या मार्गदर्शनाखाली रेहान शेखची उत्तुंग कामगिरी.
3 नोव्हेंबर ते 5 नोव्हेंबर दरम्यान शिवाजी विद्यापीठ, कोल्हापूर इथं पार पडलेल्या विभागीय मैदानी स्पर्धा 2025-26मध्ये आजरा महाविद्यालयाचा खेळाडू रेहान शेख याने ट्रिपल जंप प्रकारात उत्तुंग कामगिरी करत सुवर्णपदक पटकावलं. त्याच्या या यशामुळे आजरा महाविद्यालयाने पुन्हा एकदा क्रीडा क्षेत्रात आपली दमदार छाप उमटवली आहे. रेहान शेखच्या या यशामागे जनता एज्युकेशनचे अध्यक्ष अशोक चराटी, संचालक विलास नाईक, डॉक्टर अनिल देशपांडे, रमेश कुरुणकर, डॉक्टर दीपक सातोस्कर, सुरेश डांग, विजयकुमार पाटील, दिनेश कुरुणकर यांचे प्रेरणादायी सहकार्य आणि मार्गदर्शन लाभले. तसंच महाविद्यालयाचे प्राचार्य अशोक सादळे, क्रीडा संचालक डॉक्टर धनंजय पाटील आणि अल्बर्ट फर्नांडिस यांच्या मार्गदर्शनाखाली रेहानने ही कामगिरी साध्य केली. या यशामुळे आजरा महाविद्यालयात आनंदाचं वातावरण असून संस्थेच्या शिक्षकवृंद, विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी रेहानचे अभिनंदन करून त्याच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.